नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी लीग पर्व बारा मध्ये बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला दोन्ही सामने एकतर्फी पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, एकतर्फी झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर बेंगलुरू बुल्स संघाने जयपूर पिंक पॅन्थर संघावर अठ्ठावीस तेवीस असा पाच गुणांनी दणदणीत विजय मिळवला. बेंगलुरू बुल्स संघाकडून दीपक शंकर पाच टॅकल पॉइंट, अली रेझा आठ रेड पॉइंट, सत्यप्पा मती चार टॅकल पॉइंट, संजय धुल तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत आपल्या संघाला मोठा विजय मिळवून दिला. तर जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून नितीन धनकर आठ रेड पॉइंट, आर्यन कुमार दोन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये बेंगलुरू बुल्स संघाचा दीपक शंकर हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तमिळ थलाईवास संघाने बंगाल वॉरियर्स संघावर शेहेचाळीस छत्तीस असा तब्बल दहा गुणांनी विजय मिळवला. तमिळ थलाईवास संघाकडून अर्जुन देशवाल सतरा रेड पॉइंट, नरेंद्र कंडोला पाच रेड आणि दोन टॅकल पॉइंट, रोनक चार टॅकल पॉइंट, आशिष तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी करत तमिळ थलाईवास संघाला मोठा विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून देवांग दलाल तेरा रेड पॉइंट, अंकित तीन टॅकल पॉइंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये तमिळ थलाईवास संघाचा रोनक हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर बेंगलुरू बुल्स संघाचा दीपक शंकर हा Emerging Player of the Day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. तसेच प्रो कबड्डी आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.